कल्याण पूर्वमध्ये रेबीजमुळे पहिलाच मानवी मृत्यू गेल्या 20 वर्षात झाल्यामुळे डोंबिवली येथील पॉज संस्था आणि लंडनमधील वर्ल्ड वाईल्ड वेटरनरी सर्व्हिसकडून भटक्या श्वानांना मोफत अँटी रेबीज लसीकरण केले गेले. सुमारे 140 भटक्या जनावरांना ही अँटी रेबीजची लस देण्यात आली. डोंबिवली, ठाकुर्ली, कल्याण, उल्हासनगर आणि अंबरनाथमध्ये ही मोहीम शुक्रवारी 20 डिसेंबरला राबवण्यात आली, असे पॉज संस्थेचे संस्थापक डॉक्टर निलेश भणगे यांनी यावेळी सांगितले आहे. शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत असून त्यांना रेबीजची लागण होण्याची शक्यता आहे. याचा मानवी आरोग्यालाही धोका संभवतो. पॉजतर्फे दरवर्षी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून रेबीज लसीकरण मोहीम घेतली जाते. ठाणे शहरासह उपनगरात भटक्या कुत्र्यांचे प्रमाण वाढले आहे. रेबीज झालेला कुत्रा माणसाला चावल्यास त्याचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे शहरी कुत्र्यांना अँटी रेबीज लस देण्याचा उपक्रम पॉजने मागील 21 वर्षांपासून सुरू केला. विविध पालिकांकडून कुत्र्यांचे निर्बीजीकरण केले जाते, त्याचवेळी त्यांचे लसीकरण करण्यात येते. मात्र भटक्या कुत्र्यांचे लसीकरणच होत नसल्याने त्यांच्यासह परिसरातील सर्वसामान्यांच्या जीवालाही धोका निर्माण होतो. त्यामुळे ही विशेष रेबीज विरोधी मोहीम हाती घेण्यात येत असल्याचे संस्थेतर्फे सांगण्यात आले. डिसेंबरमध्ये रेबीजमुळे एक मानवी मृत्यू झाल्याची घटना झाली. त्यामुळे जागतिक संघटनांनी याची दखल घेऊन मोठ्या प्रमाणात रेबीज प्रतिबंधक लस ही भटक्या श्वानांना देण्यात येईल असे कळवले. रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांसह इतर प्राण्यांना रेबीजसारख्या आजारांची लागण होते. यासाठी Plant and Animal Welfare Society अर्थात पॉजने लसीकरण मोहीम हाती घेतली आहे. पॉज संस्थेचे ओंकार साळुंखे आणि लंडनच्या वर्ल्ड वाईल्ड वेटरनरी सर्व्हिसचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विन आणि राज गुप्ता यांच्या साथीने विशेष लसीकरण मोहीम राबवली. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.